भाजपने पूर्णपणे जो आहे तो बारामती लोकसभा मतदारसंघात पळ काढलेला आहे. कुटुंबा कुटुंबातला वाद हा जनतेवर लादलेला आहे. मग सगळ्याच पक्षातले नेते हे तुम्ही सगळे एकच आहात का? नेमकं काय तुम्ही जनतेला वेड्यात काढताय का? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये यावर्षी कमळच निवडून आणू असं भाजपने सांगितलेलं होतं आणि तेव्हा आम्ही सांगितलं होतं की मी इच्छुक आहे, भाजपने माझ्यासारख्या कार्यकर्तीला उमेदवारी द्यावी. भाजपचे अनेक महामंत्री वगैरे मला भेटूनही गेले, परंतु अचानक भाजपने पळ का काढला? याच्यामध्ये राष्ट्रवादीलाच त्यांनी उमेदवारी दिली. म्हणजे राष्ट्रवादीला जिथं पाडायचं होतं, ज्या पवार कुटुंबियांना यांना पाडायचं होतं, तिथं पवार कुटुंबियांना जे आहे ते एकमेकांच्या समोर उभं केलंय. बरं, मतदारांनी मतदान करायचं कुणाला? इकडे सुप्रिया सुळे म्हणतायत की आमच्या वहिनी ज्या आहेत त्या आई समान आहेत. मग आई समान असलेल्या वहिनीच्या विरोधात सुप्रिया सुळेंनी जे आहे ते फॉर्म भरायला नाही पाहिजे आणि सुनेत्रा पवार जे आहेत त्या भेटल्यावर यांची गळा भेट घेतात. नेमकं काय तुम्ही जनतेला वेड्यात काढताय का? बारामती लोकसभा मतदारसंघात जनतेने मतदान करायचं झालं तर तुम्ही तर म्हणताय की आम्ही जे आहे ते कौटुंबिक खूप चांगले आहोत, आमचा हा राजकीय विरोध आहे. पवार साहेब आणि अजितदादा आता वेगवेगळे झाल्यानंतर अजितदादा म्हणतायत की पवार साहेबांना नाही, पवार साहेब पवार असलेल्या चिन्हासमोरील बटन दाबा. मग सुळे या पवारांच्या कन्या आहेत, त्या तिथं तीन वेळा खासदार आहेत. तीन वेळा खासदार असून सुप्रिया सुळेंनी काही केलं नाही, म्हणून तर आम्ही सांगत होतो की आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला तिथं उभं करा. मग भाजप अनेकांना भेटलं, मग अचानक असं काय झालं? मग भाजप कमळाच्या चिन्हावरती तो निवडून येणार नव्हतं का? भाजपने पूर्णपणे जो आहे तो बारामती लोकसभा मतदारसंघात पळ काढलेला आहे. कारण अनेक वेळेला आपण बघितलं असेल, निर्मलाजी सीतारामन असतील, अनेक जण बारामती लोकसभा मतदारसंघात फिरून गेले, पण अचानक त्यांना घड्याळाच्या चिन्हावर उमेदवार उभा करायला लागला आणि कुटुंबा कुटुंबातला वाद हा जनतेवर लादलेला आहे. त्यामुळे जनता नेमकं मतदान कुणाला काय करायचं इथं सगळे कन्फ्यूज आहेत. बरं, तिरंगी लढतीसाठी चांगला उमेदवार कुठल्या पक्षाने दिलेलाच नाही. दुसरे पक्षसुद्धा जे आहेत ते पवार कुटुंबातल्याच उमेदवाराला पाठिंबा देत आहेत. मग सगळ्याच पक्षातले नेते हे तुम्ही सगळे एकच आहात का? जनतेला चांगला उमेदवार तुम्हाला दिला तुम्ही जर दिला असता तर निश्चितच तिथे यावेळी अशी परिस्थिती आहे की सुप्रिया सुळेंना सगळे कंटाळलेले आहेत, परंतु चांगला उमेदवार हा घराणेशाहीच्या बाहेरचा हवा आहे, जो तिथं नाही आहे. त्यामुळे कुटुंबा कुटुंबातली लढत आहे. मला वाटतं ही बारामती लोकसभा मतदारसंघातल्या जनतेच्या संदर्भातली लढत नाही, ही कुटुंबातली लढत आहे. जिंकलं तरी पवार कुटुंबातलंच कोणीतरी जिंकणार आहे, हारलं तरी पवार कुटुंबातली तिथले जग जिंकणार आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघ भाजपने सुद्धा बा पवारांच्या दावणीला नेऊनच बांधला, पवारांच्या विरोधात ते काहीच करू शकले नाहीत. जनतेला मी एवढंच आवाहन करेन की आता निर्णय तुमच्या हातात आहे. जो योग्य उमेदवार तुम्हाला वाटतोय तिथं तुम्ही निश्चितच विचार जे आहे तो विचार करून मतदान करणं गरजेचं आहे. घराघरातली भांडणं जर जनतेवर लादलं लादली जाणार असतील तर आता जनतेने जे आहे तो उठाव करणं गरजेचं आहे. अपक्ष मतदारसंघ हा फार मोठा आहे, त्यामुळं अपक्ष लोकसभा मतदारसंघात मी अजिबात थांबणार नाही. भारतीय जनता पार्टीने त्यांचे महामंत्री विजयसिंह चौधरी माझ्याकडे येऊन गेले होते आणि बारामती लोकसभा मतदारसंघात चर्चा झाली होती. मला मुंबईमध्ये सुद्धा त्यांनी बावनकुळे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस यांना भेटायला बोलवलं होतं, पण अचानक सुनेत्रा पवारांचं नाव पुढं आल्यानंतर ना आम्ही तिकडे भेटायला गेलो. आम्हाला पक्षप्रवेशासाठी त्यांनी सांगितलं होतं, पण उमेदवारी जर आपल्याला मिळत नसतील तर विनाकारण तिथं जाणं आणि फिरणं हे चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या रक्तात नसतं. त्यामुळे मी इकडे तिकडे कुठेही फिर म्हणजे गेले नाही आणि मला वाटतं की ज्यांच्या विरोधात लढायचं त्यांचाच प्रचार करणं हे मला अजिबात जमलं नसतं.